दरम्यान परभणी पुन्हा हादरलंय, कारण आणखी एका आंबेडकरी चळवळीच्या आंदोलकाचा इथे मृत्यू झालाय. विजय वाकोडेच तणावामुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. परभणी जाळपोळ प्रकरणी वाकोडेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परभणी जाळपोळ प्रकरणामध्ये दाखल करत 65 वर्षीय विजय वाकोडे याच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. हा सगळा तणाव सहन न झाल्याने रक्तदाब वाढवून विजय वाकोडे याचं निधन झाल्याची माहिती समोर येते. रात्री सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर परभणी पुन्हा हादरलेलं आहे, कारण परभणीत आणखी एका आंबेडकरी चळवळीच्या आंदोलकाचा मृत्यू झाला. विजय वाकोडे यांचा तणावामुळे त्यांची मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर परभणी जाळपोळ प्रकरणी वाकोडेंवर गुन्हा दाखल झाला होता. परभणी जाळपोळ प्रकरणामध्ये दाखल करत 65 वर्षीय विजय वाकोडे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. हा सगळा तणाव सहन न झाल्याने रक्तदाब वाढवून विजय वाकोडे यांचं निधन झाल्याची माहिती समोर येते. तर परभणीत संविधानाच्या प्रतीवरून हिंसाचार उफाळला. संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली आणि त्यानंतर परभणीत आंबेडकरी अनुयायांकडून जाळपोळ करण्यात आली, दगडफेक करण्यात आली. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि याच दगडफेकी प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी आणि त्याचबरोबर वाकोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीतच मृत्यू झाला आणि वाकोडे यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय.